आयुष विभाग, उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर आयोजित मोफत मधुमेह व स्थौल्य लठ्ठपणा आयुर्वेदिक निदान व उपचार शिबिर मंगळवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत. ठिकाण आयुष विभाग, उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर. संसारात तडजोड करणं किती महाग पडू शकतं हेच या घटनेतून दिसून येत आहे. या सगळ्यांचा शेवट खूप दुर्दैवी आणि वाईट झाला आहे. प्रियांका वय पंचवीस, शिवम गुप्ता वय सव्वीस या दोघांचं लग्न झालं होतं. यानंतर या वर्षीच्या मार्च महिन्यात प्रियांका ही प्रियकर गर्जन यादव याच्यासोबत पळून गेली. उत्तर प्रदेशच्या बलियामध्ये ती प्रियकर गर्जन यादवसोबत राहू लागली. ती आपल्यासोबत दोन वर्षाच्या मुलीला घेऊन पळून गेली होती. गर्जन यादव हा दैनंदिन मजुरीवर काम करणारा कामगार आहे. तो प्रियंका आणि शिवमसोबत बहरामपूर गावामध्ये राहायचा. शिवम शहरात बाईक टॅक्सी चालण्याचं काम करतो. प्रियंका गर्जनसोबत पळून गेल्यानंतर महिन्याभराने शिवमचा तिच्याशी संपर्क झाला. ती गर्जनसोबत बलियामध्ये राहायची. शिवम तिथे गेला व घरी सोबत येण्यासाठी प्रियंकाला विनवणी करू लागला. त्यावेळी प्रियंकाने नवऱ्याला एक अट घातली, ती म्हणजे प्रियकर असणाऱ्या गर्जनसोबत राहणार असेल तरच घरी परत येईल असं तिनं सांगितलं. बायको आणि मुलीवरच्या प्रेमासाठी पती असणारा शिवमने पत्नीची अट मान्य केली आणि तो प्रियकरासोबत राहू लागला. शिवम, प्रियंका आणि प्रियकर गर्जन हे तिघेही एकाच घरात राहू लागले. पण लवकरच अशा प्रकारच्या तडजोडीमधून काय होऊ शकतं हे दिसून आलं. शिवम आणि प्रियंकामध्ये तिच्या विवाहबाह्य संबंधावरून घरामध्ये रोजच भांडण होऊ लागलं. एकवीस डिसेंबरला शिवम झोपलेला असताना प्रियंकाने आपल्या हाताने तिचा गळा आवळला. प्रियकर असणाऱ्या गर्जनने चाकूने त्याच्यावर अनेक वार केले आणि त्याला जागीच खलास केले. हत्या केल्यानंतर प्रियंका आणि प्रियकर गर्जनने शिवमचा मृतदेह ब्लँकेटमध्ये गुंडाळून त्याला निर्जनस्थळी फेकून दिला. घरातील रक्ताचे डाग त्यांनी धुवून साफ केले. बावीस डिसेंबरला एका वाटसूरला शिवमचा मृतदेह दिसला. पोलिसांनी चौकशी सुरू केली तेव्हा प्रियंकाने शिवम नाईट शिफ्टसाठी गेला होता असं सांगितलं. प्रियकर गर्जन नातेवाईकच्या सोबत राहतो असं देखील तिनं सांगितलं. तपासात पोलिसांनी तिथे राहत असलेल्या इमारतीच्या पायऱ्यावर काही रक्ताचे डाग आढळले आणि याच रक्ताच्या डागावरून पोलिसांना संशय आला. त्यांनी तात्काळ पोलिसी खाक्यात दाखवताच प्रियंकाने सत्य काय ते सांगून टाकलं आणि खुनाची कबुली केली.